बाबूराव कुठे आहे का ना आज? काय इकडे दिसलेच नाही, गल्लीला चमकलेच नाही. फोन तर लावून पाहते. बाबूराव सरप्राईज द्यायची ना आज, बोलून घेते. हॅलो बाबूराव कुठे आहे हो? हा अहो या ना इकडं. अहो एक गंमत दाखवायची तुम्हाला, या. हा सरप्राईज आहे, सरप्राईज. हा हा तुमच्यासाठी म्हणजे काय, आपल्यासाठी. हा चालेल, या ना मग, हा, लवकर या. हा हा ठेवू का? येईन आता बाबा. बाबूराव सरप्राईज दाखवायचंय. लाल लाल कलरची गाडी आणली ना आपल्याला फिरायला. नाही विषय दिलं तर काय झालं म्हणा, पण मग बरं बा.
नाही काय फोन केलाय माणूस कामात राहत, सदाही काय फोन करत राहत, झोपूनही देत नाही, पडूनही देत नाही. काय काय फोन केलता?
हा
काय फोन केलता?
काय आलं म्हणजे? अहो, मी काही आणीन आणि तुम्हाला फोन नाही करणार असं कधी होईल का?
काय आणले?
काय म्हणजे?
काय आणले?
बरं आपण जर कुठे गेला फिरायला काय ना जात होतो
बस ना.
बस ना ना मग लोक आपल्याकडे कसे पाहिजे?
हा बामठवानी पाहायचं.
आपण भामटे होतो.
हा आपण बामठवायचं आणि ते डो असे वर मानव पाहायचे आपल्याकडे.
हा मग आता आपल्यासाठी पाणी गोडा आणला ना.
तो आणले काय?
आणि मग
त्याच्या मी म्हणलं कोणी पाहुणे पाहुणे आले काय तो?
पाहुणे काय मीच घेतली माहिती का आपल्या दोघांसाठी.
अरे वा, हा ना.
आता मस्त बसायचं गाडीवर लगे. हो हा कोणी पाहणार बी नाही, अंधारातच निघायचं.
हम्म आता कुठे पण ना आपण जाऊ डोंगरा डांगराला डायरेक्ट.
हा
हा डोंगरा का जाऊ सावरा झाडूच्या
हा आयुष्याला
तिकडेच बसू गप्पा मारीत असं.
हा असं मी मला असं काय म्हणून राहिले, जायचं ना मग आता काहीतरी प्लॅन करा, आपण कुठंतरी जाऊ.
नाही नाही
येईन ना तुम्हाला.
नाही तू टाक, मी माग माग बस.
मी तर किती काय गाड्या आणल्या माहिती का मोठ्या मोठ्या.
नाही तू मग तूच हा नाही.
ही पण नाही सांगू का?
हा मी माग बसल आणि तू जिकडे म्हणली तिकडे मी यायला तयार आहे.
हा
फोन करीत फक्त मला.
ये असं मग मी एवढ्या हौशीने घेतली, म्हणलं बाबराव ही तर गाडी आणली.
केवढी बसली का?
ये एक लाख.
अरे गाडी लय भारी का?
आणि मग गाडी पहा ना काय कलर बिलर, तुम्हाला हा कलर जास्त आवडतो ना म्हणूनच घेतला.
हा मस्त आहे. चला.
तुम्ही नाही का कोणाची गाडी पाहिली तर म्हणायची अशी गाडी असती तर आपण आत्ता गेलो असतो.
हा हा हा
हा म्हणून घेतली मग.
नाही भारी काम केलं बघ.
आता किती लांब जाणार काहीच अडचण नाही, फक्त टाकी फुल करायची आणि निघायचं.
नाही नाही आता काही टेन्शन नाही. हा हिची टाकी पॅक करायची आणि आपण तिच्या बोकडे बसून निघायची.
म्हणजे
हिच्यात पेट्रोल टाकलं पाहिजे आणि मग हिच्या बोकडे आपण बसणार आहे ना.
हा हा मग अहो, शिटावर म्हणते तिला
मग आता काय ती आपल्या बोकडे नाही नाही ती काय आपल्या बोकडे घ्यायची का मग?
शीट का तर शीट म्हणते त्या.
अरे मग तुला कळत का सीटाच्या खाली काय आहे टाकी पेट्रोलची, बरोबर?
हा हा
मग तिच्यात पेट्रोल टाकी पॅक केली, मग तिच्या बोकडे आपण बसणार गाडीच्या.
हा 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 ना मग
म्हणजे अगं मा मी गाडी नाही हाकणार, तू हाकी जाय, मी माग बस जाई.
बोल नाही तर करा तुम्ही.
नाही काय मला नाही चालत, त्यांना नको.
आम्ही लय मोठे मोठे गाड्या आणेल त्याच्यामुळे मला काय नाही वाटत गाड्या.
हा तू मोठ्याला काय आता लहान हाको पाय.
हा
लहान हाकू पाय सदाय मोठ्याच नको हाकू. का लहानच भ्या वाटत तुला गाड्याचं?
गाडी पाहा ना कशी. नाही नाही ही तुमच्यासाठी घेतली.
बाय अरे उलट लहान आहे गाड्याचा बोजा नाही राहत, जरात राहू दे.
म्हणजे
मोठ्याल्या गाड्या अंगावर जर पडल्या तर कामच.
हा कस काय?
हा लय लागत.
ते काय अंगावर पडत आहे का? सरळ चालते गाड्या.
कानी कोची झाली काय झाली मग? हा
हा मग समोरून कोणी आला तरच ना, तर धडकत ना माणूस.
आणि मग स्पीड ब्रेकर किती जण बस द्या मोठ्याल्या गाड्याचे बस द्या गाडी तीन चार गचके बस.
हा ते आहे म्हणा. हा बरोबर, म्हणून तुम्ही गाडी चाल. हो आपण गाडी फिरायला आणली, तुम्ही काय लावलंय?
मग मी तुला तेच सांग, तूच म्हणे ना मोठ्याल्या गाड्या हाकल्या मोठ्याल्या गाड्या हाकल्या म्हटलं मग लहान हाकू पाय आता आणलीच आहे तो.
आशू बोलू राहिले. अहो फोर व्हीलर पण आणली मी माहिती का, म्हणून मी तुमच्यासाठी घेतली राणी गाडी.
मग चार फोर व्हीलर हाकीत होती का?
हा
तुलाच ड्रायव्हर पायलट आहे.
मग अहो मी शेवटी गाडी सुद्धा चालवेली.
हा ना नाही ट्रॅक्टर काय होतो का होतं का?
हा फक्त ट्रॅक्टरची भीव वाटत मला. काय सांगा
अरे या गाड्या काय नाही होतील त्या शिफ्ट त्या ट्रॅक्टर कधी काना होईल का?
नाही होत मी ट्रॅक्टर कधी बस ट्रॅक्टर बसतच नाही मी, मला भी वाटत.
कसं काय होईल? कसं आहे तुमचा ना वावरामध्ये. हा
हा पण ही गाडी ना आता लय भारी.
बरं आता पेढे पेढे चार राहता आणि मग गाडी आली पाहिजे तू आठवायची ते वरून बोलू घेतले मला.
पेढे पेढे खायला बोलेल तुम्हाला, आपल्याला जाय काय खायचा?
मग काय रताळ खायला बोलावलं काय? रताळ
हो भेटायला बोलेल मी तुम्हाला. बाबराव आज काय करेल तुम्ही?
ते आहे तुझं बरं सर बाय बाय तुला काय बरं मला देऊ राहिली का तुला काय माहिती तू सरप्राईज द्यायची?
तुम्हाला सस्त
हा
तुम्ही मा गोळ घालून राहिले,
काय गोळ का गोळ घातलाय
मग सरप्राईज काय नका तुम्हाला.
ते बाहेर आहे ना ते उमजत नाही ते शब्द मला चांगले आणले बरं का.
अहो मला सांगा ना कुठं जायचं, नियोजन करा काय
बरं आता आपण आहे ना दमनला चल.
दमन मग द्या पाचशे रुपये त्याला, पेट्रोल टाकून आणते मी.
हा मग काय मग तू नेऊ राहिली ना मला
अहो मी गाडी घेतली, पेट्रोल मीच टाकू का?
तुला आता हा कोणता जायचा गावाला?
गाडी घेणं सोपं आहे, पेट्रोल टाकणं अवघड आहे.
मग तो गाडी घेतली पेट्रोल मॅच टाकीत राहायचं का?
हा म्हणजे तुम्हाला भेटायची काहीच गरज नाही बा, सगळं मीच करू का?
नाही रे अगं गरज आहे बरोबर आहे. पेट्रोल मला टाकावं लागेल जर बरोबर जर
हा मग पहा बरं, गाडी घेणं किती सोपं आहे, पण पेट्रोल आहे ना.
हा टाकून घे आणि मी तोवर कपडे बिपडे बदलतो.
हा या मग कपडे बदलून टपकन या.
हा पंपावर जाईन तू पेट्रोल टाकून ये.
हा हा चालेल,
मी कुठे येऊ मला सांग.
रोडवर येऊन थांबा ना.
असं करते का?
हा आता काय लोक बी पाहिजे ना आपल्याला, गाड्या जाते.
बस चाल. नाही आता काही नाही लाजायचं कोणाला.
हा हो हा हा चालेल, रुमाल बांधा.
तो तोंड बांधून घ्यायचं आणि मी तोंड बांधून घेतो. हा हा चालेल.
हा
नाही तुला कारपामध्ये दोघांची बाजू नाही तर.
मी पडन चढन, मला हेल्मेट राहील ना.
हा तुला येईल बेटा तो कारपती मला.
हा तसं करू.
हा चालेल.
हा चल मी येते पेट्रोल टाकून मग. हा
हा कारप घे संग. हा म्हणजे कोणी पाहणार नाही आपल्याला.
हा हा घेते ना. बर.
एस टी लय बाचाळा गेला आपला.
अहो सारे लोक.
स्टँड थांबावं लागायचं.
हा
तू तिकडे मी इकडे आपण साईडला उभं राहायचो.
मग किती लांब लांब उभा राहावं लागत.
आणि मग बस लागली की मग तुला पुन्हा चाल गाडी आली मग.
हा ते बी तुम्ही आधी जायचे मग मी मागून यायचे पळत.
हा तू मग तुला शिटाव जागा धरायचो मी.
काय तमाशा तो.
काय लोक म्हणायचे तेव्हा आले आले लगेच भरायचे आहे ना.
हा मग काही भामटे रे आपल्यासारखे भामटे होते काय त्याच्यात?
हा आणि तुझ्या अगो बसायची काढायची अगो तू मला इकडून बसवायची.
काय सोबत सोबत जाता बी येत नव्हतं आपल्याला बस.
नाही नाही आता लय भारी काम झालं बरं ते.
मग आता मी पुढे तुम्ही माग जाऊ जा पुढे बी.
हा आता नाही टेन्शन राहिलं आपल्याला.
हा
कवा फोन करीत मला हा?
हा हा
बरं आता मला फोन कर बरं का, तो ते पेट्रोल टाकायचं झालं.
हा, मी तिकडे जेवू राहील ना.
तिकडे जेवून राहिले का?
तुम्ही आवरून रोडवर उभा राहा.
बरं चल हा.
हा. ते बिडी आता धुवून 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 काढते मी, कारण फिरायला जायचं म्हणलं गाडी धुते आणि मग पेट्रोल टाकीते. मोटर चावी कुठे गाडी मोटर चालू करावं लागेल.